मंडळी, मार्च महिना सुरू झाला की बाजार हळूहळू हिरव्यागार कलिंगडांनी फुलून जातो. कलिंगड हे खास उन्हाळी फळ म्हणून आपण ओळखतो, जे वरून हिरवंगार असतं आणि आतून मात्र लालबुंद तसंच रसाळ आणि गोड असतं. या फळाचे अनेक फायदे होतात जे आपल्याला उन्हाळ्यात अतिशय लाभदायक असतात. तर अशा या कलिंगडाचे जे अनेक फायदे आहेत ते फायदे आज आपण जाणून घेणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. पहिला फायदा आहे, कलिंगड अनेक पोषक तत्वांनी समृद्ध असतं. कलिंगडामध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम, अ आणि क जीवनसत्व यासह अनेक प्रकारची पोषक तत्व असतात. तसंच कलिंगडामध्ये कॅलरीसुद्धा तुलनेनं खूप कमी प्रमाणात आढळून येतात. कलिंगडामध्ये अनेक प्रकारची पोषक तत्व आपल्याला दिसून येतात, ज्यामध्ये कॅलरीज, कार्बोहायड्रेट्स, फायबर्स, प्रथिनं, vitamin A, vitamin C, potassium, magnesium या घटकांचा समावेश होतो. शिवाय कलिंगडामध्ये कॅरोटिनॉइड्स, लायकोपिन आणि क्युकरबिटासिन ई यांसारखे अँटीऑक्सिडंटसुद्धा आढळतात, जे आरोग्यासाठी अनेक प्रकारे फायदेशीर आहेत. मंडळी, अँटीऑक्सिडंट्स ही एक प्रकारची संयुगं असतात जी आपल्या शरीरातील फ्री रॅडिकल्सशी लढण्यास मदत करतात. फ्री रॅडिकल्स हे आपल्या शरीरातील एक प्रकारचे अस्थिर रेणू आहेत, जे तुमच्या शरीरात जास्त प्रमाणात जमा झाल्यास आपल्या शरीरातील पेशींना खूप जास्त प्रमाणावर नुकसान पोहोचवू शकतात. याच फ्री रॅडिकल्समुळे आपल्याला मधुमेह, हृदयरोग आणि कर्करोग यांसारख्या आजारांचा प्रादुर्भाव होऊ शकतो. आणि हे अँटीऑक्सिडंट्स फ्री रॅडिकल्सना अटकाव करतात, ज्यामुळे आपल्याला भविष्यात अनेक असाध्य रोग होण्याचं प्रमाण खूप कमी होतं. दुसरा फायदा आहे, कलिंगड आपल्याला हायड्रेटेड राहण्यास मदत करतं. मंडळी, हायड्रेटेड असणे म्हणजे शरीरातील पाण्याची पातळी संतुलित असणे. आपल्या शरीरात सगळ्यात जास्त प्रमाण पाण्याचं असतं, जे आपल्याला कायम संतुलित ठेवावं लागतं. त्यासाठी आपल्याला एक तर भरपूर पाणी प्यावं लागतं किंवा आपण जे अन्न खातो त्यामध्ये पाण्याचा अंश जास्त असेल अशा प्रकारचं अन्न आपल्याला खावं लागतं. कलिंगडामध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं, त्यामुळे तुम्ही कलिंगड खाल्लं की तुमच्या शरीरातील पाण्याची पातळी संतुलित राहते. कारण उन्हाळ्यात खूप आणि सतत घाम येत राहतो आणि घामावाटे आपल्या शरीरातील पाणी हळूहळू कमी होत राहतं. मात्र कलिंगड खाल्ल्याने पाण्याची ही पातळी पुन्हा संतुलित होते आणि त्यामुळे आपलं शरीर हायड्रेटेड राहतं आणि आपल्याला डिहायड्रेशनचा त्रास होत नाही. तसंच पाण्याची पातळी संतुलित राहिल्याने शरीर थंड राहतं, उष्णतेचे विकारही होत नाहीत. पाण्याच्या कमतरतेमुळे चक्कर येणे, डोळ्यापुढे अंधारी येणे, थकवा येणे अशा प्रकारचे त्रास होतात. पण कलिंगड नियमित खाण्यामुळे शरीरातील पाण्याची पातळी संतुलित राहते आणि अशा प्रकारचे त्रास आपल्याला कमी होतात किंवा होत नाहीत. तिसरा फायदा आहे, कलिंगड आपल्याला वजन कमी करण्यासाठी सुद्धा उपयोगी पडू शकतं. मंडळी, जर तुम्हाला वजन वाढीचा त्रास होत असेल किंवा तुमचं वजन खूप जास्त असेल आणि तुम्ही वजन कमी करण्यासाठी प्रयत्न करत असाल तर कलिंगड हे तुमच्यासाठी अतिशय उपयोगी फळ आहे. निदान उन्हाळ्याच्या दिवसात तरी कलिंगड तुम्हाला एक डाएट फूड म्हणून उपयोगी पडू शकतं.
कलिंगडामध्ये कॅलरीज खूप कमी प्रमाणात असतात, त्यामुळे तुम्ही जेव्हा कलिंगड खाता तेव्हा तुमच्या शरीरात कॅलरीज खूप कमी प्रमाणात जातात. तसंच कलिंगडामध्ये पाणी आणि फायबर्स म्हणजे तंतुमय पदार्थ भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे जेव्हा तुम्ही कलिंगड खाता तेव्हा तहानेबरोबर तुमची भूकही भागते आणि पोटसुद्धा बराच वेळ भरल्यासारखं राहतं, त्यामुळे आपलं अनावश्यक खाणं कमी होतं. अशा प्रकारे कलिंगड खाण्यामुळे दोन गोष्टी घडतात. पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या शरीरात कॅलरीज खूप कमी प्रमाणात जातात आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपली भूकसुद्धा नियंत्रणात राहते, जी वजन वाढणे, लठ्ठपणा वाढणे याचं अजून एक कारण ठरू शकते. या दोन गोष्टींमुळे तुमचं वजन नियंत्रणात राहण्यासाठी कलिंगड खूप उपयोगी ठरतं. मात्र याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही जेवणाऐवजी फक्त कलिंगडच खावं. योग्य आहार जेवताना असलाच पाहिजे, पण साधारणपणे संध्याकाळी भूक लागते तेव्हा तुम्ही इतर काही खाण्याऐवजी कलिंगड नक्की खाऊ शकता. चौथा फायदा आहे, कलिंगड आपल्या हृदयाचं आरोग्यसुद्धा सुधारू शकतं. कलिंगडामधील जी अनेक पोषक तत्त्व आहेत ती आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठी उपयोगी पडताना दिसून येतात. कलिंगडामध्ये लायकोपिन नावाचा एक खूप महत्त्वाचा घटक आढळतो. हा लायकोपिन नावाचा घटक आपल्या रक्तातील एल डी एल म्हणजे खराब कोलेस्टेरॉलचं प्रमाण कमी करू शकतो आणि एच डी एल म्हणजे चांगल्या कोलेस्टेरॉलचं प्रमाण वाढवू शकतो. तसंच कलिंगडामधील लायकोपिन नावाचा हा घटक रक्तदाब कमी करायला सुद्धा मदत करतो. त्यामुळे कलिंगडाचं सेवन हे हृदय आणि रक्तवाहिन्यांसंबंधी आरोग्यासाठी महत्त्वाचं ठरू शकतं. कलिंगडामध्ये सिट्रोलिन नावाचा एक घटक आहे जो तुमच्या शरीरातील नायट्रिक ऑक्साईडची पातळी वाढवू शकतो आणि तुमच्या रक्तवाहिन्यांमधील चरबी किंवा कोलेस्टेरॉलचे थर कमी करतो, ज्यामुळे रक्तवाहिन्यांमधील रक्तप्रवाह सुरळीत होतो आणि पर्यायाने रक्तदाब हळूहळू कमी होण्यास मदत होते. मात्र तुम्ही फक्त कलिंगड खाऊन हृदयरोगांपासून मुक्ती मिळवू शकत नाही, त्यासाठी तुम्हाला डॉक्टरी उपचारसुद्धा चालू ठेवलेच पाहिजेत. पाचवा फायदा आहे, कलिंगड डोळ्याच्या आरोग्यासाठी सुद्धा चांगला असतो. मंडळी, कलिंगड खाण्यामुळे आपल्या डोळ्यांना सुद्धा खूप फायदा होतो. कलिंगडामध्ये अ आणि क जीवनसत्व आढळतात, जी खास करून डोळ्याच्या आरोग्यासाठी अतिशय उपयोगी असतात. अ जीवनसत्व रंगांधळेपणा म्हणजे रंग ओळखण्यातील डोळ्यांची कमजोरी, रातांधळेपणा म्हणजे कमी प्रकाशात डोळ्यांनी अंधुक दिसणे अशा प्रकारच्या डोळ्यांच्या रोगांवर विशेष प्रभावी ठरतं. आणि व्हिटॅमिन सी एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स म्हणून काम करतं, जे इतर अँटीऑक्सिडंट्सप्रमाणे फ्री रॅडिकल्स आणि ऑक्सिडेशनमुळे होणाऱ्या त्रासापासून डोळ्याचं संरक्षण करण्यास मदत करतं, जे वयाशी संबंधित डोळ्यांच्या आजारांना कारणीभूत ठरू शकतं. तसंच यातील लायकोपिन हा घटकसुद्धा आपल्या डोळ्याच्या आरोग्यासाठी अतिशय उपयोगी असतो. हा लायकोपिन नावाचा घटक दृष्टी चांगली ठेवण्यास मदत करतो. तसंच वयोमानानुसार डोळ्यांमध्ये होणारे बदल, ज्यामुळे डोळ्यांनी दिसण्याची क्षमता कमी होते, अशा प्रकारच्या बदलांच्या प्रक्रियेची गती कमी करतो. म्हणजे वयोमानानुसार डोळ्यांमध्ये होणारे बदल कमी वेगाने होतात किंवा उशिरा होतात आणि त्यामुळे आपली दृष्टी जास्त वयापर्यंत चांगली राहण्यास मदत होऊ शकते.
सहावा फायदा आहे कलिंगड त्वचेसाठी सुद्धा फायदेशीर ठरतं. कलिंगड तुमच्या त्वचेला अनेक प्रकारे फायदेशीर ठरतं. ते फायदे आता आपण बघूया. नंबर एक, हायड्रेशन. कलिंगड तुमची त्वचा हायड्रेटेड ठेवण्यास मदत करते. हायड्रेटेड म्हणजे पाण्याची पातळी संतुलित ठेवतं, ज्यामुळे त्वचा टवटवीत दिसते. नंबर दोन, वृद्धत्वविरोधी गुणधर्म, ज्याला अँटी एजिंग प्रॉपर्टीज असं म्हणतात, ते सुद्धा कलिंगडामध्ये दिसून येतात. कलिंगडातील जीवनसत्व आणि अँटीऑक्सिडंट्स आपल्या त्वचेवरील वृद्धत्वाची चिन्ह कमी करण्यास मदत करतात. त्यामुळे वाढत्या वयाची जी चिन्ह आपल्या त्वचेवर दिसतात, उदाहरणार्थ त्वचेवरील सुरकुत्या, काळे डाग इत्यादी, एकतर कमी प्रमाणात दिसतात किंवा वयाच्या मानाने उशिरा दिसायला सुरुवात होते. तसंच कलिंगडातील व्हिटॅमिन सी तुमच्या शरीरात कोलेजन तयार करण्यास मदत करतं. हा कोलेजन नावाचा घटक आपल्या त्वचेवरील सुरकुत्यांचं प्रमाण कमी करतो आणि त्वचा कोरडी होण्यापासून रोखतो. तसंच कलिंगडातील व्हिटॅमिन सी त्वचेवरील मुरुमांवर सुद्धा नियंत्रण ठेवतं, त्यामुळे आपली त्वचा नितळ राहते. थोडक्यात कलिंगड आपल्या त्वचेसाठी एखाद्या नैसर्गिक स्किन टोनरसारखं काम करतं. सातवा फायदा आहे पचन सुधारतं. कलिंगडामुळे आपल्या शरीरातील पचनाचं कार्यसुद्धा काही प्रमाणात सुधारतं. कलिंगडामध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स म्हणजे तंतुमय पदार्थ आढळतात, जे आपल्या पचनाच्या क्रियेसाठी अतिशय उपयोगी असतात. आणि कलिंगडातील हे फायबर्स पोटात गेल्यामुळे ॲसिडिटी, गॅसेस आणि बद्धकोष्ठता अशा प्रकारच्या पचनाशी संबंधित त्रासांपासून आपल्याला आराम मिळतो. कलिंगडामध्ये पाणी आणि फायबर्सचं भरपूर प्रमाण असतं, त्यामुळे आपलं पोटसुद्धा साफ राहतं आणि निरोगी पोट हे चांगल्या आरोग्याचं लक्षण असतं. तर हे होते कलिंगड खाण्याचे काही अतिशय महत्त्वाचे फायदे. पण इथं एक प्रश्न पडतो की मधुमेह असणारे लोक कलिंगड खाऊ शकतात का? मंडळी, मधुमेह असणाऱ्या व्यक्तींनी शक्यतो डॉक्टरांच्या सल्ल्यानेच कलिंगड खावं. तसंच मधुमेह असणाऱ्यांनी कलिंगड कमी प्रमाणात खावं, कारण कलिंगड खूप जास्त खाण्यामुळे रक्तातील साखर वाढू शकते, त्याचा त्रास मधुमेह असणाऱ्या व्यक्तीला होऊ शकतो. तसंच तुम्हाला खूप जास्त मधुमेह असेल किंवा तुमच्या रक्तातील साखर आधीच खूप वाढलेली असेल तर मात्र तुम्ही कलिंगड खाणं टाळावं, हेच योग्य ठरेल. तर मंडळी, हे होते कलिंगड खाण्याचे फायदे आणि मधुमेह असणाऱ्यांनी कलिंगड खाताना काय काळजी घेतली पाहिजे याची थोडक्यात माहिती. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन हा पर्याय निवडा. धन्यवाद.